नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 12 नोव्हेंबर 2024. पाहूयात महाराष्ट्रात सध्या हळदीला काय दर मिळतोय आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आली आहे हळदीला 493 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,600 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,090 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 815 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,527 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,205 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,660 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,770 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 12,900 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 206 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 20,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 885 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,250 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.